मुंबईमधील सगळ्यात जुनी प्राचीन गोष्ट काय आहे सांगू शकाल? म्हातारीचा बूट, बॉम्बे फोर्ट, कान्हेरी लेणी? नाही, तर मुंबईमधील सगळ्यात प्राचीन गोष्ट आज आपण पाहणार आहोत. आपण आलोय मुंबईमधील हार्बर रेल्वे लाईनवर असणाऱ्या रे रोड स्टेशनला. इथून अगदी चालत जाता येईल एवढ्या अंतरावर मुंबईतील सगळ्यात प्राचीन गोष्ट आहे. अनेक लोकांनी या स्थानाचं नाव ऐकलं असेल, पण त्याचं प्राचीनत्व त्यांना माहीत नाही. तर या स्थानाचं नाव आहे घोडपदेव. मुंबईच्या हार्बर रेल्वे लाईनवर असणाऱ्या रे रोड रेल्वे स्टेशनला पश्चिमेला उतरून उत्तरेकडे चालत जावे आणि श्री शंकर विजय सॉमिलकडून डावीकडे जात वडाच्या एका प्रचंड झाडाखाली आपण येतो. इथे श्री वडेश्वर मंदिर आहे. तेथून उजव्या बाजूला जात एका अरुंद गल्लीतून आपण श्री घोडपदेव मंदिराजवळ पोहोचतो. तुमच्या मनात येईल, घोडपदेव आणि प्राचीन? तर घोडपदेव प्राचीनच नाही, तर अश्मयुगाच्याही आधीचं आहे. विश्वास नाही बसत ना? घोडपदेव म्हणजे एक प्रचंड शिलाखंड आहे आणि तो साधासुधा शिलाखंड नाही, तर लावारस थंड झाल्यामुळे तयार होणाऱ्या बसाल्ट खडकाचा एक प्रकार आहे. आता मुंबई म्हटलं तर इथे जिवंत किंवा शांत किंवा मृत ज्वालामुखी नाही, म्हणजे किमान असे ऐकण्यात तरी नाही. त्यामुळे हा लावारस इथला नाही. जर भारताच्या भूगोलाचा विचार केला तर मुळात मुंबई इथे नव्हतीच. मुंबई आणि भारतातील खूप मोठा भाग हे अतिप्राचीन काळी अस्तित्वात असणाऱ्या गोंडवनाचा भाग होते. अंदाजे 660 लाख वर्षांपूर्वी पृथ्वीवरील भूभाग हा एकसंध होता. त्याला गोंडवन हे नाव आहे. पृथ्वीच्या भूगर्भातील हालचालींमुळे गोंडवनाचे तुकडे झाले आणि त्यातून आज अस्तित्वात असलेले खंड निर्माण झाले असे मानले जाते. तर या गोंडवनातील आफ्रिकेच्या बाजूला असणारा एक मोठा भूखंड, ज्याला इंडियन प्लेट किंवा प्रस्तर म्हटले जाते, तो सुटावला आणि उत्तरेकडे सरकत तेथील युरेशिया प्रस्तरवर आदळला. हे दोन्ही प्रस्तर जिथे आदळले तो भाग उच्च परस्पर विरोधी दाबामुळे उचलला गेला. तो आज हिमालय म्हणून ओळखला जातो आणि त्याखालील दक्षिणेकडील भाग भारतीय द्वीपकल्प म्हणून ओळखला जातो. म्हणजेच मुंबई ही देखील पूर्वी गोंडवानाचा भाग होती, एवढी ती प्राचीन आहे. म्हणजे भारतीय द्वीपकल्पाच्या प्राचीनतम प्रस्तरखंडांपैकी एक असणारा हा लावारसापासून तयार झालेला खंडसुद्धा तेवढाच प्राचीन आहे.
असे मानले जाते की घोडप देवाची शिला ही पिलो बसाल्ट या खडकातील प्रकाराची शिला आहे. पिलो बसाल्ट हा पाण्याखाली वाहणारा लावारस थंड होताना तयार होतो. लावारसाचा वरील भाग पाण्यामुळे थंड होऊन खडक बनतो, तर आतील भाग हळूहळू थंड होतो. त्यामुळे या खडकाचे आवरण इतर भागापेक्षा थोडे नरम असते आणि त्याच्या कपचा लवकर निघतात. मात्र पाण्याखाली असा खडक तयार होत असताना सतत वाहणारा उकळता लावारस दगडाच्या आजूबाजूने पसरून तसेच नवीन दगड तयार करत जातो. संपूर्ण थंड झालेल्या खडकावर गोल उशांसारखे उंचवटे दिसतात, म्हणून त्याला पिलो खडक म्हणत असावेत. घोडपदेवाच्या शिलेवर आज कित्येक वर्ष शेंदूर लेपन होत असल्यामुळे मूळ शिला नीट दिसून येत नाही, पण त्याचे प्राचीनत्व मात्र जाणवते. घोडपदेवाचे मंदिर खाजगी मालकीचे आहे. मंदिराचे मालक बोरकर कुटुंब आहे. जवळपास 300 वर्षांपूर्वी श्री अंबाजी बोरकर हे कारवारहून घरे आणि इमारतींची कौले आणणाऱ्या गलबतातून मुंबईस येत असताना त्यांचे गलबत या भागात थांबले. तेव्हा त्यांना कोणीतरी देव घोड्यावर बसून या भागात अंतर्धान पावत आहे असा भास झाला. त्यानंतर त्यांनी तिथे शोधाशोध केली असता हा प्राचीन शिलाखंड त्यांना दिसला आणि त्यांनी त्या शिलखंडाची पूजा अर्चना सुरू केली. त्या काळी हा भाग आणि हा शिलाखंड भरतीच्या वेळी समुद्रात जात असे. घोड्यावरून आलेल्या देवामुळे श्री बोरकर या शिलखंडाला श्री घोडपदेव म्हणून लागले. तर त्या काळी तेथील ब्रिटिश अधिकारी दगडाचा देव म्हणून याला खडकदेव असे म्हणायचे. पुढे सर्वत्र भर घालून आजची मुंबई तयार होत गेली आणि त्यातच हे मंदिर समुद्रापासून दूर होत गेले, अशी कथा श्री अंबाजी बोरकर यांचे सहाव्या पिढीतले वंशज श्री अशोक लक्ष्मण बोरकर सांगतात. हे मंदिर चौरस आकारात असून कोकणातील मंदिरांसारखे कौलारू आहे. मंदिर खूप छान वाटते आणि आपण मुंबईच्या एका गजबजलेल्या भागात असूनही एक वेगळीच शांतता इथे दिसून येते. प्रांगणात एक नव्याने बांधलेली दीपमाळ आहे, एक तुळशी वृंदावन आहे आणि एक लहान देवळी आहे, ज्यामध्ये श्री हनुमान, श्री महिषासूर मर्दिनी आणि श्री देवीच्या मूर्ती आहेत. मंदिरात एक ऐसपैस पसरलेला शिलाखंड आणि आजूबाजूला तशाच खंडकांच्या आणखी काही देवता दिसून येतात. शेंदूर फासल्यामुळे काही जण ह्या देवाला हनुमान समजतात, मात्र यातील मूळ देवता श्री महादेव असल्याचे मानले जाते. मंदिरात नव्याने स्थापन केलेल्या काही मूर्ती दिसतात. त्यामध्ये श्री गणपती, शिवलिंग, पादुका दिसून येतात. श्री हनुमानाची एक प्राचीन मूर्ती डाव्या कोपऱ्यात दिसून येते. तिच्याखाली अजून काही प्राचीन मूर्ती आहेत, मात्र त्या नीट दिसून येत नाहीत. तर अतिप्राचीन असा वारसा असणाऱ्या ह्या श्री घोडपदेव मंदिराला नक्की भेट द्या. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या पुढील व्हिडिओची माहिती लगेच मिळेल.
तर आम्हाला फॉलो करा आणि आमच्या सोबत राहा, म्हणजे तुम्हाला या नवनवीन अज्ञात अपरिचितांची ओळख घडून येईल. चला तर लवकरच भेटू पुढल्या एका अज्ञात अपरिचित ठिकाणी.